जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आज तीन ऑगस्ट. तीन ऑगस्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी एकदम चांगला दिवस आहे. आणि तो कोणत्या शेतकऱ्यासाठी आहे? ज्या शेतकऱ्याचे पांदन रस्ते आहेत किंवा शिव रस्ते आहेत आणि ते अडवलेले आहेत, त्या रस्त्यानं जाऊ दिल्या जात नाही. शेतकऱ्यांना आपला माल शेतामध्ये नेण्यासाठी किंवा शेतातला माल घरी आणण्यासाठी त्या रस्त्याची व्यवस्था नाही किंवा तो दाबलेला रस्ता आहे, बंद पडलेला रस्ता आहे. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस म्हणजे महत्त्वाचा आहे. आता तो कसा महत्त्वाचा आहे, काय आहे, हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. म्हणून तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो की आपण या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन माहिती आणण्याचा प्रयत्न करत असतो, पण बरेचसे शेतकरी असे आहेत की ते नुसता व्हिडिओ बघतात, ना चॅनलला सबस्क्राईब करतात, ना लाईक करतात आणि त्यांच्या मनातली काही भावना असली तर ती कमेंट सुद्धा करत नाहीत. हे प्रत्येक शेतकऱ्यानं केलं पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनात जी काही भावना असेल ती नक्कीच व्यक्त करण्यासाठी कमेंट सुद्धा करत जा. कारण आपण कधीतरी व्यक्त झाल्याशिवाय आपल्या काय ज्या भावना आहेत किंवा आपल्याला काय वाटतंय हे दुसऱ्याला सुद्धा कळणं गरजेचं आहे, कारण त्यावर क्रिया केल्याच्या नंतरच प्रतिक्रिया येत असते. आता महत्त्वाचा विषय म्हणजे आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी का खास आहे की ज्यांना शेतात जाता येत नाही, त्यांचा पांदन रस्ता असेल, शिवरस्ता असेल, तो दाबलेला आहे, कोणीतरी अडवलेला आहे, तो बंद केलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, शासनानं एकोणतीस ऑगस्टला एक शासन निर्णय काढला. आता या शासन निर्णयामध्ये महसूल दिन आणि महसूल सप्ताह साजरा करण्याचा निर्णय झाला, कारण एक ऑगस्ट रोजी महसूल दिन असतो आणि या महसूल दिनानिमित्तच महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांनी महसूल सप्ताह सुद्धा साजरा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आता या सूचना दिल्याच्या नंतर या महसूल सप्ताहामध्ये म्हणजे एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट पर्यंत वेगवेगळे कार्यक्रम राबवून दिलेले आहेत, ते आपण याच अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. मात्र आजचा जो काही महसूल दिनानिमित्त आज काय होणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, तीन ऑगस्टला शेत रस्त्याबाबत जे काही शेतीचे पांदन रस्ते आणि शिव रस्ते आहेत त्याची मोजणी करून त्या मोजणीच्या नंतर त्याची सीमा आखून दोन्ही बाजूनं झाडं लावण्याचं काम महसूल विभागातर्फे होणार आहे. त्यामुळे तुमच्या गावात ही योजना आलेली आहे का किंवा हा सप्ताह तुमच्या गावात राबवला जातोय का हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे. तुमच्या अधिकाऱ्याला विचारणं गरजेचं आहे. जर तुम्हाला शेत रस्त्याची अडचण असेल तर मग तुमच्या तलाठ्याला विचारा, तुमच्या मंडळ अधिकाऱ्यांना विचारा, तुमच्या तहसीलदारांना विचारा की महसूल सप्ताहानिमित्त जे काही आज शेत पानंद रस्ते, शिवरस्ते मोकळे करून दोन्ही बाजूंनी दुतर्फा झाडे लावण्याचं काम होणार आहे, ते आमच्या गावात होणार आहे का? कारण आज सप्ताहाचा म्हणजे महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे तुमच्या गावात जर हे अधिकारी येणार असतील तर तुमचा रस्ता नक्कीच मोकळा होणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्याशी संपर्क करावा लागणार आहे. त्यामुळे आजचा हा तीन ऑगस्ट ज्या शेतकऱ्यांना शेतात जाता येत नाही, त्यांचा पानंद रस्ता, शिवरस्ता अडवलेला असेल, अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून माहिती द्यावीशी वाटली. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि अधिकारी आज सप्ताहानिमित्त तुमच्या गावात तुमचा शेत पानंद रस्ता, शिवरस्ता मोकळा करण्यासाठी येणार आहेत का? नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.